किरण पाटील. मी इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी आहे. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊंचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊंचा. जिजाऊंचा पुत्र तो वाघांचा वाघ होता. जिजाऊंचा पुत्र तो वाघांचा वाघ होता. झुकला झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. मराठ्यांचा राजा तो भवानी मातेचा लेक होता. मराठ्यांचा राजा तो भवानी मातेचा लेक होता. वाघाची चाल, गरुडाची नजर हेच होतं जिजाऊंचं शिकवण.
माझे नाव भीमा भजप्पा रमेश शिकते. आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा केली जाते. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी किल्ल्यावर झाला. यांच्या आईचे नाव जिजाबाई व यांचे नाव शहाजीराजे भोसले होते. ते एक शूरवीर आणि आदर्श राजा होते. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
नमस्कार, माझे नाव कृष्णा जितेंद्र बावस्कर आहे. मी इयत्ता चौथीत शिकतो. सन्माननीय व्यासपीठ आणि माझे विद्यार्थी मित्रांनो, आज मी आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी जे काही ते दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. एक होतं गाव महाराष्ट्र त्याचं नाव, एक होतं गाव महाराष्ट्र त्याचं नाव, आणि स्वराज्य ज्यांनी घडविला शिवराय त्यांचे नाव, आणि स्वराज्य ज्यांनी घडविला शिवराय त्यांचे नाव. असे महान राजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आज एकोणावीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली होती. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूरवीर आणि आदर्श राजा होते. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जिथे शिवभक्त उभे राहतो तिथे बंद पडते बलाबलांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते बलाबलांची मती. अरे मरण्यामध्ये कोणाला भीती, आदर्श आमचे शिवछत्रपती.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तनु सुधाकर कुंभार. इयत्ता चौथी शिकते. आज एकोणावीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करीत जातो.
आज एकोणा नाही छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले असे होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली होती. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूरवीर आणि आदर्श राजा होते. शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रितेश अरुण कोळी आहे. सन्मान्य व्यासपीठ आणि माझे विद्यार्थी मित्रांनो, आज मी आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपण साजरा करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले असे होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली होती. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूरवीर आणि आदर्श राजा होते. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय हिंद.
आता नमस्कार. माझे नाव प्रतीक्षा संजय कोळी. मी इयत्ता चौथी शिकते. सन्माननीय व्यासपीठ आणि विद्यार्थी मित्रांनो, आज मी आपल्यासमोर काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज एकोणावीस फेब्रुवारी आज एकोणावीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली होती. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूरवीर आणि आदर्श राजा होते. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. नमस्कार. माझे नाव तन्मय मनोहर पाटील आहे. मी इयत्ता चौथीत शिकते. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तन्मय मनोहर पाटील आहे. आज एकोणावीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले असे होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली होती. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूरवीर आणि आदर्श राजा होते. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
माझा नमस्कार. माझे नाव चार्मी योगेश पवार. मी इयत्ता चौथी शिकते. आज एकोणावीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करत करत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे आईचे नाव जिजाबाई आणि त्यांचे वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले असे होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली होती. छत्रपती शिवाजी महाराज हे शूरवीर आणि आदर्श राजा होते. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
माझे नाव जगदीश गोसाई पाटील. आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते. त्यांचे वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. त्यांनी मराठा साधनाची घोषणा केली आणि छत्रपती शिवाजी महाराज एक शूरवीर आणि आदर्श राजा होते. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय हिंद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कल्याणी संदीप कुमार. मी इयत्ता चौथी शिकते. आज एकोणावीस फेब्रुवारी छत्रपती नाही आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करीत जातो. छत्रपती शिवाजी महाराज यांची यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. नाही, सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली होती. छत्रपती शिवाजी महाराज आज एक शूरवीर आणि आदर्श राजा होते. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आलिया इक्बाल पिंजारी आहे. मी इयत्ता पाचवीत शिकते. आज एकोणावीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करत जातो. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे आईचे नाव जिजाबाई असे होते. त्यांचे वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली होती. छत्रपती शिवाजी महाराज ते एक शूरवीर आणि आदर्श राजा होते. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
नाव योगराज रवींद्र पाटील आहे. मी इयत्ता पाचवी शिकतो. सन्माननीय व्यासपीठावर माझे विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज बद्दल जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. एक होतं गाव महाराष्ट्र त्याचं नाव, एक होतं गाव महाराष्ट्र त्याचं नाव आणि स्वराज्य त्याने घडवला शिवराय त्याचं नाव, आणि स्वराज्य त्याने घडवला शिवराय त्याचं नाव. अशा महान राजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली होती स्थापना केली होती. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूरवीर आणि आदर्श राजा होते. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपणार नाही आणि संपणारही नाही आमचा शिवबाचा दरारा, आमचा शिवबाचा दरारा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ.
माझे नाव नम्र सोनबील आहे. आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीसशे फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि शिवाजी वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. त्यांनी मराठ्यातील त्यांनी मराठ्यातील साम्राज्याची स्थापना केली होती आणि शिव छत्रपती शिवाजी महाराज आणि शूरवीर आणि आदर्श राजा होते. छत्रपती शिवाजी महाराज शिवजयंतीच्या छत्रपती शिवाजी महाराज जय जिजाऊ.
माझा नमस्कार. माझे नाव मयूर जुलाल पाटील आहे. मी इयत्ता पाचवी शिकतो. सन्माननीय व्यासपीठ आणि माझे विद्यार्थी मित्रांनो, आज मी आपल्या समोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज एकोणावीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली होती. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूरवीर आणि आदर्श राजा होते. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
शिरी बक्कळ आहे. मी इयत्ता पाचवी शिकते. मी आज शिवजयंतीबद्दल जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज एकोणावीस फेब्रुवारी आपण हा दिवस आपण आज साजरा करीत आहोत.
छत्रपती महाराज यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ला किल्ल्यावर झाला होता. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव सूर्याजी राजा भोसले असे होते. ते मराठा साम्राज्याची स्थापना केली होती. ते एक शूरवीर आणि आदर्श राजा होते. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
नमस्कार, माझे नाव समीक्षा. सर्वप्रथम रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, जनतेचा राजा, शेतकऱ्यांचा राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जिथे शिवभक्ती उभी राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्ती उभी राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरण्याची कुणाला भीती, आदर्श आमचे शिवछत्रपती, आदर्श आमचे शिवछत्रपती. मित्रांनो, आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सुद्धा सांगावं लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मतः तिथली माती प्रत्येकाच्या मनामध्ये शिवछत्रपती हे नाव कोरून ठेवलेले असते. म्हणूनच शिवछत्रपती हे नाव भारतातच नव्हे तर जगभरात कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचले आहे. माझ्या राजाचे गुणगान गावं तेवढे थोडेचे आहे. बरे जे वय खेळण्या बागडण्याचे असते त्या वयात माझ्या शिवरायांनी हाती तलवार घेतली. अशोकरोहण, गजारोहण, भाला, चक्रपट्टा अशा विविध अशा विविध शूत्रे प्रदेशातून निसटून जाणाऱ्या अशा कला शिकल्या. हे सर्व कशासाठी हा तुम्ही कधी विचार केला आहे का? माझ्या शिवरायां माझ्या शिवरायांची जाण होती गोरगरीब जनतेचे माझ्या शिवरायांची जाण होती गोरगरीब जनतेचे. माझ्या राजाला जाण होती रयतेचे रक्षण करण्याची. यामागे शिक्षण व यामागे शिक्षण व संस्कार अशा वाघिणीचे की ज्यांच्या पोटी शिवरायांनी जन्म घेतला ती वाघिणी म्हणजे राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ आई साहेब. मी जाताना एवढेच सांगते, जिजाऊ मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. जिजाऊ मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कुणासमोरच मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कुणासमोरच मुघलांचा तो बाप होता.
आता दिवा पाहिजे, अंधार फार झालं, आता दिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा शिव जिजामातेचा शिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. जाणता शिवाजी राजा माझा, जाणता राजा माझा, एकच असा होऊन गेला, इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला. सह्याद्रीच्या कुशीतून एक शिवाजीच्या कुशीतून एक हिरा चमकला, शिव एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रटकला प्रकटला. नाव दिव्या शालिक सिरसाट आहे. मी इयत्ता सहावीत शिकते. स्वराज्याचा संस्थापक सिंहासना अधिकारी श्री छत्रपती शिवाजी महाराज. राज्याचे पूर्ण नाव, जन्मतिथी हे सर्व कार्य तुम्हाला माहितीच असेल. मी एवढीच विनंती करते की त्यांचा अंगी असलेले गुण प्रत्येकाने व्हावे. ना भीतीच्या तुकड्यातून ना सोन्याच्या सिंहासनाची, ना सोन्याच्या सिंहासनाची. छत्रपती शिव शिव शिवले लढले फक्त रयतेच्या सिंहासनासाठी. छत्रपती फक्त लढले रयतेच्या सिंहासाठी साठी. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वप्रथम रयतेचा राजा, माळा माळा माळवाचा राजा, जनतेचा राजा, शेतकऱ्याचा राजा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा यांचा त्रिवार मानाचा मुजरा. जिथे जि जिथे जीव भक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची माती. अरे म मरण्याची कुणाला भीती, आदर्श आमचे शिवछत्रपती. जय हिंद, जय.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ज्योती ज्ञानेश्वर पाटील आहे. आज आज एकोणावीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले असे होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली होती. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूरवीर आणि आदर्श राजा होते. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जिजाऊ!